त्याला उचला आणि त्या बाथरूम मध्ये टाका दीदी. चला इधर. आणि नवीन सर्प मैत्रीण आलेले आहे मित्रांनो. श्रद्धी गेल्या आणि नवीन सर्प मैत्रीण आलेले आहे. सापच आता कॉलवरच होतो ना.
इडमची.
हा. लावा.
मी म्हणते कसं न काय आणि या पा आम्हाला.
काय घालताय त्याला रोज?
मटन.
म्हणूनच तिथंच करले. ती जुली कुठली? हॅलो हॅलो, सर्पमित्र विजू पाटील बोलतोय.
ए,
नमस्कार. ते तुमचे भाडोत्री राहिले, त्या बाथरूममध्ये खरोखर विषारी नाग गेलेला आहे दीदी. 400 रुपयाला हलकं भांडं येईल, ते काढून नाग काढला पाहिजे त्याच्यातला, धोकादायक आहे. काढायला लागणार आहे. बघा कसं आहे सांगल्यावर ते कसं जाणार ते तुमचं भाडोत्री घेऊन मारायचं. मग फोडून आता
थोडं मग आता काय करणार?
हा न फोडता मिस्त्री आणला एक हुडकून, न फोडता निघलं तर नक्की काढेल, नुकसान नाही करणार. आणि शेवटी काढायला लागलं तर मग ते काढलं जाईल. आणि अशा रीतीनं वेल्डिंगवाला मिस्त्री फोडणार आणलाय मित्रांनो. इदुळा तो डिजिटलमध्ये गेला असता, घरातल्या नागाने त्याला घालवला असता, पण नाही. आणि तुम्ही दिदी काळजी करू नका, मी नवीन भांडं घालून देईन, पण तुमचा जीव नाही आम्ही धोक्यात घालणार.
बोळा गाठलाय भाऊ.
ते हो नाही, त्यात गेले बा, त्यात नाही गेले. हे त्यात गेले. हे तुकडा उठलाय काय?
तुकडा आहे ना, उघडलाय ना.
त्यात गेले.
खाली खाली काही ते त्यात गेलं या.
ते कपडा घातलाय, त्यात गेलेला आहे.
कुठं आहे फोडणारा? चल, पैसे घेतोय फोडायला, फोड घे आता. हा नाही, इकडला मागच्या बाजूचा कट उडवा बरोबर. नाही तुम्ही सगळेजण धरा, मी फोडतो. राम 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 करत जा. खालनं खालनं व्यवस्थित. हां हां, बस बस. आता काटकी आणा.
काटकी त्यांच्याकडे नाही का ती ही सळी?
हां. एवढं फक्त एक ठोका मारायला. हां.
नाही का?
नाही, ती नको दीदी. ते ते करंजीची अशी वल्ली फोक काढा.
जरा बघा आता.
ते वागत्या.
तेवढी त्या वर करंजीची खाट ती तर बघा.
आण रे तू. हा हा, फोक काढ फोक. ती वागत्या ना फोक.
मावशी दमाला झालं. काठी आहे की? अहो, औषधच बाबा, ही काठी आहे की आता?
हा, नाही, वल्लीच लागत्या, वागत्या ती, तीच फोक हाताला येत्या. हा मोडते. राईट.
आता हळूहळू करून काढतो.
काय केलं असं बघा ना, हे इकडं बघा ना तुम्ही. काय सर्प मित्राला काम लागते सांगता येत नाही.
हे बघायला तर यात पलीकडनं.
नीट बनवत आयडी.
नाग आहे.
नाग आहे, नाग आहे.
नाग आहे.
नाग आहे.
हा, ते आमचं मिस्टर ह्या दादांना बोलवलेलं.
अहो, इथनं ह्या चावीवर आलतो.
हां हां.
पाण्याच्या चावीवर खाली पडले.
ते काय सांगू, असं फिरलं फिरलं गेलं. हाय काय, दिसला काय?
नाही दिसत.
नाही, ते डोकं डोकं काढले.
भया धाडसच आहे.
हे पोरगी आमची धरतो.
भया वैशाली, ही पुरगी धरत्या.
धरून की त्यांना ते रोज आता एक पिशवीत आणले बघा.
आता एक घेऊन आलो.
ते कुठे गेलं?
आणले.
कुठं ठेवलं रे?
गाडी ठेवली ना.
भया, तिला ट्रेनिंग असतं ना.
भाऊ आहे का भाऊ? भाऊच.
नाही.
साप त्यात गेलाय खरं.
हाय, त्यात गेलाय.
नाही, ते खोटं बोलत नाहीत ना साप त्यांनी पाहिलाय.
नाही नाही नाही. पाहिलाय की पण.
अहो, आमचं मिस्टरांनीच आलेलं ते घ्यायला.
पण एक गोष्ट आहे की यांचं नुकसान करताना मला या आत माहित नाही ना गौ.
जर कोणीकडे असलो आतनं म्हणजे काय?
या साईडला पोकळ आहे.
आतनं पुढे आतनं गॅप असला तर.
हा, मी तर काय करणार ना दीदी.
बरोबर.
फाउंडेशन गॅपच असतंय एवढं काय.
तुमचं भांड चांगलं फोडणार, तुम्ही वॉशरूमला नाही येणार, तुम्हाला भीती राहत्या साप गेलाय म्हणजे.
नाही तर बारकी मुलं आहे ते.
मला फोडण्याशिवाय पर्याय राहत नाही.
बारकी मुलं आहे ते.
आलं का लक्षात? आणि नवीन भांड आणायचं, दोन तीन जण बसवायचं.
सारखं मुलावर का घेताय ना? तुम्ही जात नाही का? सारखे आमची बारकी मुलं आहे, बारकी मुलं आहे.
हातोडा द्या.
मुलं बाहेर जाते हातोडा, हातोडा.
मुलावर टाकलंय. सगळं मुलावर टाकलंय आमची बारकी मुलं आहे.
मी आता इथं फोडणार ते भांड.
त्याच्या आतमध्ये गेलं नसेल ना?
नाही, आत नाही.
आता ते तर आतच आहे ते.
आज जात नाही.
त्याच्या ना.
पॅक केलंय ना? कोणी केलंय पॅक?
पॅक आता केलं या, आधी मोकळच होतं.
हा, हाना.
फोड की आता ते पर्याय नाही, काय करणार आपण, काय करू शकतो? त्यात गेलाय म्हटल्यावर ते आपण चेक दिसणार नाही ना.
त्यातच गेले होते.
चौकास लागेल तुला. वरची फरची फोड नको, खाल्लंच फोड. त्यांना ते बसवता आलं पाहिजे भांडं.
एक दोन फरशा फुटणार आहे त्या काय? मालकीण तुमच्या येस म्हणल्या. विजू पाटील बोललो त्यांच्यासोबत.
काय म्हणतो?
ठीक आहे म्हणलं. मालकीला तुम्हीच बोलला की ते फोडा म्हणल्या.
इकडे इकडे.
हे आहे ना.
हीच भांडं. तिथलं फोड, फोड,
हा, ते पायाचं फुटलं
हा, ते फोडा.
फोड दे, फोड दे, फोड, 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 मागलं फोड, फोड.
फोडायचं. फोडा.
नवीन भांडं घालायला लागतं हा.
हा, फोडा. नवीन घालायलाच लागतं.
ते पुढं.
फोडा.
फोड आता, पर्याय नाही. हा. पोकळ कुणीकडे कळून दे. फोड फोड, एका जागेला बसते. हा, हाय का होल? भिऊ नको. तिकडे नाही, तिकडे नाही, इकडं फोड, इकडं फोड, इकडे इकडे गेलाय साप हो.
हाय काय त्यात?
नाही, बघायचं चाललाय आता, आम्ही काय करणार? हा, फोड बघ, कोणीकडे रस्ता आहे आता, रस्ता बघ.
खाली पोकळा असणार. अहो, मी बघितलं स्वतः.
बरं बरं, तुम्ही या इकडं.
हा बघ, रस्ता बघ हा भैया. हा बघ, मी फोड आलो. हा बघ रस्ता बघ, हा बघ रस्ता बघ.
हम्म, हम्म, हम्म.
हाय हाय हाय.
आहे का?
हो, या, हा या.
साप आहे.
ऐ, केवढं लिहिली किती त्यांनी?
नाग आहे.
मला भ्यायला नाही.
नाग आहे.
नाग आहे प्युअर.
काय बरण्या ना.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो नाग आहे तो कसा बाथरूम मध्ये बसलाय बघा. ओ, तुमची ती मालकीन.
बरणे बरणे काय बी भरायचं द्या.
तुमचा व्हिडिओ ना.
तुम्ही म्हणता वाटत नाही इथं
करा व्हिडिओ.
नाही, मी बघितलं, मी बघितलं
नाही पाण्यात.
आणि तुझा
करा व्हिडिओ, व्हिडिओ करा.
डोळ्यानं.
अभिनंदन भैया, तुझाच अंदाज खरा ठरला. आम्ही म्हटलं गेला नसेल, 400 मुंबईवालीचं भांडं फोडायला नको.
नाही नाही
केवढा आहे?
नाही, भांड्याचा प्रश्न आहे.
बारीक आहे मोठा आहे?
पोरं संध्याकाळी येते जाते त्यांनी उगाच
हा हो पाटील, बारीक आहे मोठा आहे?
हं? मोठा आहे ना.
मोठा आहे, साप आहे प्युअर.
मोठा आहे साप.
हा हा.
ए, मरून दे नको.
मी तर
माझं भैया हुक द्या माझं.
प्लेट धरायचं व्यवस्थित.
नाग आहे.
माझं हुक द्या, हुक.
हो, कुठं आहे यांचा?
ए हो, कुठं आहे?
तुमच्या हातात आहे बाळा.
हा, प्युअर आहे नाग.
फडफडत आहे बघा.
आहे का?
नाग आहे.
नाग आहे.
त्यांच्या जायचं पुसा तर फडक्याला वाड्या
पोसा पोसा पोसा.
पेपरच्या फडक्याला पुसा.
बया केवढं मोठं आहे की.
काय
चल.
नागच आहे प्युअर.
नाग आहे.
आला नाही जाईल.
चला बाहेर कॅमेरामॅन बाळा, तू तिथंच.
मावशी डबा पे.
आणि मित्रांनो, जो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो नाग साप आहे तो खरोखर बाथरूममध्ये म्हणजे घुसलेला होता. शेवट बाथरूम फोडायला लागलं. रोहित खटावकर म्हणून त्यासाठी चांगला मिस्त्री आणायला लागला, हातोडा फेतोडा घेऊन. ती पोरगी त्याला दाखवेल, त्याला दाखव. आणि खरं वास्तविक बघायला गेलं तर असे दिलदार मिस्त्री आहेत लोकांचे सत्यानाश करणारे, म्हणून हा साप सापडलेला आहे. आणि मुंबईला मालकीन असल्यामुळं ती मालकीन म्हणत होती की माझं 500 हजाराचं भांडं होतं, पण त्यांचे भाडोत्रे होते, ते भेलेले होते. हा साप जरी चावला मित्रांनो तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं आणि ज्यावेळी तुम्हाला हा साप चावेल त्यावेळी गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि कोणीही अशा सापांना पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा विषारी आहे, याच्यात न्यूरोटॉक्सिक व्हिनम येतं आणि तो जरी साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि एकमेव संडास बाथरूम फोडून हा साप काढलेला आहे. ती म्हणजे बिचारी भेलेली होती. आता कसं तर ते चालू केलं जाईल बाथरूम, 400-500 रुपयाचं भांडं टाकून, आणि याला सुरक्षित पकडलेला आहे, त्याच्या अधिवासात सोडला जाईल.
काय ते पेट्रोल.
कोणीही असे साप मानवी वस्तीत आले तर कोणीही मारू नका आणि सापाबाबतीत दीर्घाई घेऊ नका. शेवटी हे भाडोत्र्यांच्या रिक्वेस्टवरून त्यांच्या मालकाला फोन करून ते बाथरूम फोडलेलं आहे आणि हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग नावाने ओळखणारा भारतीय रेस्क्यू केलेला आहे आणि सुरक्षित त्याला जंगलात सोडले जाईल. त्यांचे भाडोत्रे आहेत, त्यांचंही अभिनंदन. ते बेलेले होते.
गोळपडा काय तर द्या.
जेवला नाही फडी का सकाळी?
गोळपडा.
आता दिलं ते स्क्रू ड्रायव्हर.
जेवला नाही.
स्क्रू ड्रायव्हर कुठं आहे?
झालं बिंदास तुमचा की.
कुठं
तसंच जात होता बिना काढता.
आमच्या मिस्टरांनी बघितलेलं हो.
आणि रोहित खटावकरचं अभिनंदन, तो तिथून येऊन फोडलं.
त्यातच होत ते आई मध्ये त्याला जागाच नाही.
आटपाडीकर आहेत, आज कॉलला आलेले आहेत, त्यांचं पण अभिनंदन.
थोडा म्हणताना फोडल्या होती का होतं.
त्यांनी एक धामणचा रेस्क्यू करून आले एका कॉलवरला.
तुम्ही घेतलेला काय बाई, आधी नाही माझ्याकडे हात
आणि हे भाडोत्री आहेत. आता तुमचा जीव निष्ठेचा श्वास सोडला दीदी, हां, काहीही प्रॉब्लेम नाही. लगेच गौंडी बोलवा कोणतर सुंदर असं मालकाचं एक महिन्याचं भाडं जाईल, चांगलं बाथरूम बनवा.
अहो, ते हे काय की
आणि दुसरी एक गोष्ट, त्या मालकाचं काम नाही आहे, तुमचं एक काम आहे. तो कडेला ठेवलेला पुट्टा तो काढून टाका. ती पडलेली आळखड, ती तुमची कंपी का जंपी कुत्री आहे, तिचा कार्यक्रम हा लगेच करेल साप. विषारी साप चावला तर ते कुत्रं जगत नाही. आणि इकडलं पण क्लीन करा. पुदिना एवढा गावाला लागत नाही.
काढाय पाहिजे सगळं.
हां हां, घाण काढू नका.
मावशी, दाबण काय करताय का दाबण?
कळलं ना दीदी? स्वच्छता ठेवा आणि यांचं अभिनंदन.
दाबण वगैरे काय आहे का?